एक एक लाकडाची जाडी बघ किती अचूक काम आपल्याला बघायला मिळते जुन्या गोष्टींमध्ये. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? बरे आहात ना? सो मी प्रशांत मढवी आणि आज मी आलोय एक्सप्लोर करायला हिडन रस्ता वाडा मार्गे जव्हार. या एका पॉईंटवर आलोय, नेकलेस पॉईंटवर. सो व्ह्यू बघा इथूनचा जबरदस्त असा दिसतोय, चारे बाजूने डोंगर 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 डोंगर, एकदम जबरदस्त असा. आणि आपण आहोत आता पुलावर. तो हा बघा माझ्यासोबत आहे प्रणीत पाटील. सो तुम्हाला दाखवतो Pranit Patil, P R Patil films, आणि त्यांनी पण ब्लॉग शूट केला आहे आणि पुढं तुम्हाला सांगतो कोणत्या रूटने आलोय.
तर मंडळी, आज फार दिवसानंतर मी आणि प्रशांत मढवी एका ride वरती निघालोय. प्रशांत मढवी तर नवीनच प्लेस आहे हा. मी मागच्या वर्षी आलेलो, एक्सप्लोअर केलेला, इथपर्यंत तरी मी आलेलो.
सो मित्रांनो, आपण चाललो आहो वाडा परली मार्गे जव्हार आणि हा एक नवीनच रस्ता आहे वाड्यापासून जव्हारला जाण्यासाठी. ते पण खूप छान छान प्लेसेस बघितले. सो ब्लॉगची सुरुवात करतोय मस्त एका छानशा प्लेसवरून. सो मस्त असा प्लेस आहे. सो निघूयात आपण थेट जव्हारला. जव्हार जव्हार आहे यार, नैसर्गिक पर्यटन म्हणजे जव्हार खूप सुंदर आहे. ह्या रूटने घाट रस्ता पण एकदम जबरदस्त आहे. वेल गाईज, आपण त्या पुलावरून आता घाट चढून आपण वर डोंगरावर आलोय आणि माझ्या मागे बघूच शकता किती सुंदर व्ह्यू आहे. तो समोरचा गाव दिसतो का, छोटी छोटी घरं दिसतात, त्या गावाचं नाव आहे आखाडा आणि खूपच सुंदर परिसर दिसतो हा बघा जबरदस्त या, या ठिकाणावर. तो या रस्त्याने ह्या कारणास्तव आलो की या रस्त्याने जो व्ह्यू दिसतो नेचरचा तो दाखवण्याचा प्रयत्न करतो या व्लॉग मार्फत. चला थोडासा नेचर वाईब दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जाग्या जागेवर टर्न आहेत एकदम जबरदस्त.
वेल गाईज, आपण या रस्त्याने इकडनं आलो वाडा परली मार्गे जव्हार. सो आपण आता पास करतोय कालमांडवी धबधब्याकडे जाणाऱ्या रस्त्याला. खूपच असा सुंदर रस्ता, घाट रस्ता आहे, छोटासा आहे पण एकदम मस्त आहे. सो पहिलीच ride ही माझी जव्हारला येताना हिडन रस्त्याने झाली. सो लय भारी वाटलं यार. आपण तर नाही जाऊ, सीन कसा राहील आता तर खदूळ खदूळ पाणी राहील बस. सो चला आता जाऊ आपण लगेचच पोचू जव्हारमध्ये. हा रस्ता जातो जव्हारला. तू काय सांगशील?
मंडळी ब्लॉग कंटिन्यू बघा.
सो चला आपण आता पोहोचू लगेच कुठे, जव्हारमध्ये. तर मित्रांनो फायनली आपण जव्हारमध्ये पोहोचलोय आणि आपला टार्गेट आजचा होता जव्हारचा जुना राजवाडा. सो आपण फायनली पोहोचलोय आणि बघूया जव्हारच्या जुन्या राजवाड्यामध्ये काय काय आपल्याला बघायला मिळतं. सो या ठिकाणी ना नवीन नवीन बांधकाम वगैरे केलेलं आहे. बाकी तुम्ही तर जव्हारमधले भरपूर प्लेसेस जे की मोस्ट पॉप्युलर आहेत ते तर तुम्ही बघितलेच असतील. सो मी या व्हिडिओमध्ये दाखवतोय जव्हारचा जुना राजवाडा. सो चला एक्सप्लोअर करू. सो माझ्या मागे बघू शकता जुन्या राजवाड्याचा हा एक एंट्री गेट आहे. हे बघा गाईज, आपण तिथून आलो त्या महादरवाजामधून आपण एंट्री केली. ही जी भिंत दिलेली आहे ना, सो याच्यावरती चढण्यासाठी छानशा पायऱ्या दिलेल्या आहेत. म्हणजे आतमधली आपल्याला रचना बघायला मिळाली जुन्या काळातली. आपण बघूयात जाऊन या पायऱ्यांवर वरून किती लांबपर्यंतचा आपल्याला नजारा दिसतोय जव्हारचा. अगदी ही बाहेरची भिंत आहे आणि या भिंतीलगतच या पायऱ्या आहेत. हे बघा, चला. ओ my God, या इथपर्यंत हे पुढं गेलं तर डायरेक्ट आपण खाली पडू. हे बघा, एक दोन तीन गॅप आहेत, एकदम मोकळे आहेत. बाहेरचा असा काही परिसर दिसतो हा जव्हारचा. आपण उभे आहोत आता जुन्या राजवाड्याच्या समोर. इथं ना काम चालू आहे, याचा नवीन बांधणी करण्याचं काम चालू आहे राजवाड्याचं. हे बघा, तर पूर्ण लाकडं वगैरे आहेत ती खोललेली आहेत.
मित्रांनो, आपण आतमध्ये आलोय राजवाड्याच्या आणि या ठिकाणी काम चालू आहे. जे काही पडझड झालेली आहे ती दुरुस्त करायला लावले. बाकी तर बघू शकता, हे बघा कौला वगैरे काढून ठेवल्यात. सो एवढा जुना राजवाडा. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला काय बघायला मिळेल तर लाकडं बघायला मिळाली. तर पूर्ण राजवाडा हा जो आहे तो लाकडांचा बनवलेला आहे. सो सगळीकडे लाकडंच, एक एक लाकडाची जाडी बघा किती आहे. ह्या अशा प्रत्येक खांबावर टेकवलेला एक एक लाकूड. ह्या लाकूड आहे, दगड आहे, बाकी नक्षीकाम पण बघा एकदम जबरदस्त जुन्या काळातील. चला बरं वरती जाऊन बघू थोडा. हो, कालोख आहे, जबरदस्त कालोख आहे, त्याच्यानी दिसत पण आहे. आणि लगेच आपल्याला एक छोटीशी खिडकी इथे दिसली बघा. आणि बाहेर बाहेरचं तर मस्त असं कंस्ट्रक्शन दिसतंय हे बघा. चला पहिला वरती. लगेच इथे एक आपल्याला खिडकी बघायला मिळाली. इथून एक छोटीशी खिडकी आहे, मतलब एकदम युनिक विचार करून हे सगळं बांधकाम केलं असेल. ओके, ह्या ठिकाणी फ्लोअर बघा, हा वरचा फ्लोअर आहे. हो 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 ओके, या ठिकाणाहून आपल्याला राजवाड्याचा बाहेरील भाग बघायला मिळाला आहे. आणि राजवाड्याच्या आतमध्ये जाण्यासाठी ही एंट्री असेल. हां, हीच एंट्री हे बघा, पूर्णपणे पडझड झालेली आहे. हो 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 हा एवढा इंटरेस्ट कशाचा वाटतो?
सभेला राजसभेला
सभेचा. वरती असा काही हॉल दिलेला आहे, हा बघा, एकदम कडक बांधकाम आहे. बाकी सगळं पूर्णपणे लाकडांचं आहे. हे बघा, ही नक्षी बघा. मेन म्हणजे या ठिकाणी आपल्याला जुनी लाकडं बघायला मिळतात. लाकडं म्हणजे लाकडांचा एक अनोखा युनिक बंधन बघायला मिळतंय. हे बघा नक्षी वगैरे बघा जबरदस्त. ओके, या राजवाड्यामध्ये एवढंच आहे सध्या, बांधकाम वगैरे चालू आहे. सो बघू नंतर कधी बांधकाम कंप्लीट झालं तर आपल्याला चांगला एक्सप्लोअर करता येईल. ओके, सो चला आता जाऊ पुढे. आतमध्ये आपण राजवाडा बघितला, सो त्याचं काम चालू आहे, तर ठीक आहे. राजवाड्याच्या बाहेर ह्या ठिकाणाहून आतमध्ये आपल्याला एक तलाव बघायला मिळतो. सो तो बघा, ह्या तलावाला प्रोटेक्ट म्हणून ही भिंत वगैरे बांधलेली आहे. सो बघूया तलाव.
रिस्क घेऊन आता तलावामध्ये जात आहेत. छानशा अशा पायऱ्या आहेत, आपण पायऱ्या उतरून थोडा खाली जाऊ. तर मित्रांनो हे बघा, ह्या जुन्या जुन्या काळातील विटा बघा, ह्या बघा, यांची ही जी जाडी होती ती बघा, एक दोन इंचाची जाडी.
विटा बघ ना.
एक एक वीट रचून रचून किती जास्त वेळ लागत असेल नाही का. सो बाकी ह्या बघा, इथून पण हे पडत तसा चाललाय. सो हा पण खचण्याच्या मार्गावर आहे. आणि बघू शकता पाणी तर खराब आहेच आणि त्यासोबत कचरासुद्धा आहे, हा वरून वगैरे पडतो त्याच्यामुळं. बाकी आपल्याला या जुन्या राजवाड्यामध्ये आलो तर आपल्याला हा तलाव बघायला मिळाला, छोटासा मस्त छानसा. तुम्ही एक लक्ष द्या की तो दगड जो आहे, चिरा जो आहे किती मोठा आहे, किती मोठ्या आकाराचा आहे. हा पूर्ण म्हणजे तलावाला लावला आहे ना तो, आणि एकदम म्हणजे थोडी पण वाकडी तिकडी किंवा थोडीशी तिरकी अशी भिंत राहील की काय, काहीच नाही ना. मतलब आपल्याला जुन्या गोष्टी ज्या आपण बघतो ना आधींच्या काळातल्या जुन्या, मतलब शंभर दोनशे वर्षे तीनशे वर्षे जुन्या अचूक काम आपल्याला बघायला मिळते जुन्या गोष्टींमध्ये. ओके, सो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या तलावामध्ये बघायला मिळालं आहे. बाकी असा काही सीन आहे खूप छान जुन्या राजवाड्यावर. सो जव्हारमधला जुना राजवाडा कोणी कोणी बघितला आहे आणि हा तलाव कोणी कोणी बघितला आहे, सो नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि जुन्या राजवाड्यामध्ये अजून दुसरे काही बघितले का तुम्ही ते पण सांगा, कारण आता आम्हाला फक्त तलाव आणि राजवाड्याची आतील काही सीन बघायला मिळाला. सो काम चालू आहे ते बघायला मिळालं. ओके, बस मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. जव्हारचा जुना राजवाडा एक्सप्लोअर करण्यासाठी आलेलो आणि एक्सप्लोअर मस्त छानपैकी केला आपण. काय होतं काय नाही ते बघितलं, तुम्हाला दाखवलं. आणि बस भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी एक्सप्लोअर, ट्रॅव्हलर, मौजमस्तीचे लाईफस्टाईल आणि अशा प्रकारे सर्व काही ब्लॉग मी या या चॅनलवर घेऊन येत राहीन. So bye bye, thank you.